मला मात्र लहानपणापासून बाबासाहेब आणि रमाई काय होत्या हे जाणून घ्यायचं होतं. तर मी लहान असताना मी माझ्या आईला म्हणत होते की आई, बाबासाहेब कुठे आहेत? माझी आई सांगते मला आता की तू अशी म्हणत होतीस. मी आईला म्हणत होते की आई, बाबासाहेब कुठे आहेत आणि मला बाबासाहेबांना भेटायचंय. मग आईला काय उत्तर द्यावा असं तिला कळत नव्हतं. तर माझी आई मला म्हणायची, मी तुला बाबासाहेबाला भेटवणार, मी तुला बाबासाहेबाला भेटवणार, त्यांच्याकडे मी तुला घेऊन पण जाणार, पण त्याच्या अगोदर तुला एक गोष्ट करावी लागणार आहे. तर मी म्हणायची काय? तर माझी आई मला म्हणायची की तुला आधी वाचायला शिकायचंय, मग मी तुला बाबासाहेबांना भेटवणार आहे. हळूहळू काही दिवस गेले, मी वाचायला लागले, अभ्यास करू लागले आणि एक दिवस माझ्या आईने मला सांगितलं की जर तुला बाबासाहेबांना भेटायचं असेल ना तर हे पुस्तक वाच. आणि या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय की त्यांच्या लेकरांना काय करायचंय. आणि तेव्हापासून मला जसं कळतंय तसं मी लहानपणी छोटे छोटे बाबासाहेबांचे पुस्तकं वाचत होते आणि लहानपणापासून फक्त बाबासाहेब काय होते याचा आदर्श माझी आई मला नेहमी देत होती की बाबासाहेबांनी असं केलं म्हणून आज तू इथे आहेस, बाबासाहेबांनी असं केलं म्हणून आपण दोन घास खातोय, बाबासाहेबांनी आपल्याला सगळे हक्क दिलेत म्हणून तुला शिक्षण आहे. म्हणजे तुझा जन्म होण्याच्या अगोदर बाबासाहेबांनी तुझा विचार केला होता आणि तू जन्माला येऊन बाबासाहेबांचं जे काही काम आहे, त्यांना जे अपेक्षित असं कार्य होतं ते तू काय करतेस, हे प्रश्न माझी आई मला आज पण विचारते.